नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात? हे पाहू शकता, आमच्या घरातील महालक्ष्म्या बसवल्या आहेत. महालक्ष्मीचे पूजन झाले आहे आमच्या येथील लक्ष्म्याचे. हे पाहू शकता, आमच्या येथील असे साधे आणि सिंपल असे डेकोरेशन केले आहे. साईडनं पडदे लावलेले आहेत, झुंबर लटकलेले आहेत, फराळांचं पण समोर ठेवलेले आहे. केळं, दिवे, फळं, हे झुंबर. आमच्या इथे असे साधे आणि सिंपल पद्धतीने लक्ष्म्या केले जातात, कारण की घर छोटं असल्यामुळे. तुम्ही पाहू शकता, माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पण कसं दिसत आहे. आमच्या पत्राचं घर आहे हे आणि आम्ही तिथे दरवर्षी लक्ष्म्या बसवता. तुम्ही पाहू शकता, किती सुंदर अशा छान अशा लक्ष्म्या आहेत. दरवर्षी पारंपरिक पद्धतीने आम्ही हे महालक्ष्म्या बसवतात. तुमच्या इकडे कसे बसवतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. प्रत्येकांच्या घरी महालक्ष्म्या बसवल्या जातात, तसेच आमच्या इथे पण बसवल्या जातात. ज्यांच्या बाईलेकींचे नवीन लग्न झालेत त्यांच्या घरी आईपासून महालक्ष्म्या देतात, आईकडचे महालक्ष्म्या देतात. आणि हे जे आहे ते आम्हाला पण असे दिलेले आहेत. सगळ्यांच्या घरी महालक्ष्म्या असतात. संध्याकाळी महाआरती असते आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन असते. तुम्ही पाहू शकता, तुम्ही आमच्या येथील महालक्ष्म्याची सजावट. प्रत्येक घरी अलग अलग सजावट करतात. आमच्या इथे असे सिंपल आणि साधे डेकोरेशन केलं आहे. फराळाचे पाच पाच प्रकार कमीत कमी करतात. केळी, फळं, फुले, फुलांचे हार, वस्त्रमाळा सगळं करावं लागते. महालक्ष्मीचे एक चिखलाची लक्ष्मी बनावं लागते. संपूर्ण रात्र लक्ष्मीपाशी थांबावं लागते. हे पारंपरिक सण आहे आणि हे दरवर्षी करतात. हे पाहू शकता आमच्या येथील महालक्ष्म्या. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ
तेजस, टाळ्या वाजव माझे. जय कर.
आपणास शेअर करूया.
जय.
धन्यवाद.
जय लक्ष्मी माता की जय. जय लक्ष्मी माता. हो बघा, तेजस, मी, स्वानंदी.